महाविहार मुक्ती आंदोलनासाठी येणाऱ्या 14 तारखेला महारॅली होणार आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आंबेडकर चळवळीचे नेते नितीन मोरे सर, काय सांगणार? महारॅली होणार आहे, कोणकोणत्या संघटना या महारॅलीमध्ये सामील होणार आहे?
बघा, आजची ही दुसरी पत्रकार परिषद होती आणि आम्ही सर्व एकत्रित येण्याचा आमचा हा पाचवा प्रयत्न होता. आपण सर्वांना सांगताना फार आनंद होत आहे की प्रत्येक बैठक जी जी बैठक येत होत आहे, आयोजित होत आहे, त्या प्रत्येक बैठकीमध्ये 10-10, 12-12 नवीन संघटना जुळत आहेत. पहिल्यांदा तर सर्व पक्षातील कार्यरत असलेले बौद्ध कार्यकर्ते नेते आपल्या सर्व राजकीय जोडे बाजूला ठेवून महाबोधी महाविहाराच्या प्रश्नासाठी एकत्रित येत आहेत. मग भारतीय जनता पार्टी असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, शिवसेना असू द्या, काँग्रेस असू द्या, सर्व दिग्गज नेते त्या त्या पक्षामध्ये जे बौद्ध समाजाचे आहेत सर्वांचा समावेश आम्ही करून घेत आहोत. आणि हा सर्वांच्या मध्ये हा पंचशील ध्वजाखाली हा मोर्चा 14 ऑक्टोबरला निघणार आहे.
सर, हा आंबेडकरी चळवळीचा, आंबेडकरी जनतेचा हा मोर्चा होणार आहे, पण याच्यात भीमराव आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर असतील, ते एकाही मिटिंगला हजर असताना दिसले नाही.
या विषयामध्ये सर्वात प्रथम सन्माननीय रिपब्लिकन सेनेचे आणि बौद्धजन पंचायत समितीचे प्रमुख आनंदराज आंबेडकरजींनी या संदर्भात मोर्चा काढला होता. काल परवा तुम्हाला माहित आहे की भीमराव आंबेडकरने देखील भारतीय बौद्ध महासभेने या संदर्भात मोर्चा काढला होता. आणि मोर्चाचा विषय काय होता की जो आंदोलन जे चाललेलं आहे महाबोधी महाविहाराचं, त्याला समर्थन देण्यासाठी तो मोर्चा होता. याचा अर्थ हा की आनंदराज आंबेडकर असू द्या या भीमराव आंबेडकर असू द्या, प्रकाश आंबेडकरजी स्वतः अनेक वेळेस बुद्धगयामध्ये गेलेले आहेत, तर तिघेही जणांचा पाठिंबा या विषयावरती आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये मला खात्री आहे की समाजापेक्षा कोणी मोठं नाही आणि समाज ज्या वेळेस सर्व भावना एकत्रित करून सर्व संघटना एकत्रित आहेत, मला विश्वास आहे की तुम्ही 14 ऑक्टोबरला पाहाल की आंबेडकर कुटुंब देखील तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल, असा मला विश्वास आहे. त्या अनुषंगाने माझ्यासारखा कार्यकर्ता आम्ही प्रयत्न देखील करत आहोत आणि निश्चित आम्हाला यश येणार.
सर, महारॅली आहे, रॅलीची रूपरेखा कशी असणार आहे, कुठून ते कुठपर्यंत रॅली असणार?
बघा, तुम्हाला माहितच आहे की ठरलेलं आहे की भायखेड्यापासून आम्ही काढणार आहोत ते आझाद मैदानापर्यंत. पण मग आता समित्या गठीत करण्याचं काम चाललेलं आहे. कोणती कोणती जबाबदाऱ्या कुणा कुणाला द्यायच्या आहेत ते काम सुरू करण्यात आलेलं आहे, जेणेकरून लवकरात लवकर सर्वांना त्या प्रमुखांना आणि एक जे सिनियर लीडर आहेत आमच्या समाजाचे, त्यांची देखील एक समिती गठीत झालेली आहे आणि अनेक संघटना ज्या जोडत आहेत त्या संघटनेचे प्रमुख निमंत्रक म्हणून आम्ही सर्वांना घेत आहोत. कोणती संघटना मोठी, कोणती संघटना छोटी, असं कोणत्याही प्रकारचा भेदभाव आम्ही या ठिकाणी करत नाहीये. आणि मग महाराष्ट्रातून येणाऱ्या मंडळींचं नियोजन त्या अनुषंगाने देखील चांगली तयारी हे जे काय आम्ही निमंत्रक आहोत त्या सर्वांच्या वतीने करायला सुरुवात झालेली आहे.
सर, मागील कित्येक महिन्यापासून आंदोलन होत आहे, यंदाची ही महारॅली होणार आहे, सक्सेस होणार का, काय वाटतं त्याचं?
रॅली तर सक्सेस होईल. समाजासाठी फार भावनिक प्रश्न आहे आमचा हा. रॅली सक्सेस होईल. 75 वर्ष झालेले आहेत. आम्हा सर्वांना वाटतंय की हे महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात मिळावं, बौद्धांच्या ताब्यात मिळावं. परंतु तसं मागणी करत असताना आम्हाला जाणीव आहे, तशी मागणी करत असताना आम्हाला जाणीव आहे की आतापर्यंत त्यांनी जे बौद्ध महाबोधी महाविहार सांभाळलंय त्या हिंदू महंतांना देखील आम्ही साधुवाद देत आहोत. आम्ही त्यांचा देखील आभार मानत आहे. त्यांना देखील आम्हाला विश्वासात घ्यावं लागेल, कारण त्यांनी आतापर्यंत सांभाळलेले. 56च्या नंतर आम्ही बौद्ध झालो, त्याच्या अगोदर आम्ही हिंदू मारत होतो. तर हे सर्व विषय आहेत आणि म्हणून मला वाटतं सर्वांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन अवश्य मार्ग निघेल असे एक आम्हाला विश्वास आहे.
आपल्यासोबत अजून आंबेडकरीचे कार्यकर्ते. सर, सीएम साहेबांशी बोलणं झालं काय या संदर्भात, त्या संदर्भात?
पत्रव्यवहार झालेला आहे. बघूया आता ह्या 14 ऑक्टोबरला ज्या ह्या महारॅलीमधून एक चांगली गोड बातमी येईल असा आम्हाला विश्वास आहे.
आंबेडकरी जनतेला काय वाटतं?
आंबेडकर जनतेला अपेक्षित हेच आहे की एवढा वर्ष जो लढा थांबला होता, तर ह्या 14 ऑक्टोबरला हा लढा यशस्वी होऊन हे आमचं जे बुद्ध विहार आहे, महाबोधी विहार, हे आमच्या ताब्यात भेटेल हा विश्वास आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम मी बाळराजे शेळके, ब्ल्यू टायगर सामाजिक संघटनेचा अध्यक्ष आहे. महाराष्ट्रातील जे जे शाहू फुले आंबेडकरी बुद्धाला मानणाऱ्या संघटना आहेत त्यांना तर म्हणतात ना, आमंत्रण द्यायचीच गरज नाही, ते ऑटोमॅटिक येणार लोक. फक्त आपला जमीर जागा असला पाहिजे. आणि मी सांगतो की महाराष्ट्रामध्ये भरपूर असे मुद्दे आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा आमचा हा जवळचा अस्मितेचा मुद्दा आहे आणि ह्या मुद्द्यासाठी जो येईल त्याचं स्वागतच करण्यात येईल. आम्ही तर प्रथम आज जुडलो आहोत भाऊंच्यामुळं, तर मी इथून पुढे भाऊसोबत जोडत राहील आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे आमचं अस्मितेचं केंद्र आहे महाबोधी महाविहार यांच्यासाठी लढतच राहू आणि जोपर्यंत आम्ही जिंकत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू. एवढं.
तर हे होते आंबेडकर समाजातील काही कार्यकर्ते ज्यांनी सांगितले की येणारा हा 14 ऑक्टोबरचा महारॅली आमची नक्कीच यशस्वी होणार आहे. व्हिडिओ सभासद मी प्रियंका सिंग, star maharashtra news, मुंबई.